चुकून काहीतरी गाठ बसलेली आहे अंधश्रद्धेची आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य अडकून पडलेलं आहे. तुझ्या कुंडलीमध्ये तुला वाटतं इथं मंगळ आहे, पण मंगळ वगैरे असं कडक मंगळ वगैरे काही नसतो. मात्र संविधानाने तुला ही पण अपेक्षा केलेली आहे की तू वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार केला पाहिजे, अंगीकार केला पाहिजे. त्यामुळं आजपर्यंत मला कुणी असं येऊन भेटला नाही की तू हे चुकीचं काम करतोय आणि हे थांबव, असं मला आजपर्यंत कुणी भेटलं नाही.
हां, हां. हो.
तर माणसाचा जो इतिहास आहे तो प्रश्न पाडण्याचा आणि त्याची उत्तरं शोधण्याचा इतिहास आहे. की बाबासाहेब म्हणायचे की माझ्या 100 भाषणापेक्षा वामनदादा कर्डकाचं एक गाणं ते जास्त प्रभावी ठरतं आहे. म्हणजे आईन्स्टाईन म्हणला होता की मधमाशा जगातल्या नाहीशा झाल्या तर 4 वर्षामध्ये माणूस जात सगळी नष्ट होऊन जाईल.
हं.
पण तुम्हाला माहिती आहे का, 2100 डासांच्या जाती आहेत, त्यातल्या केवळ 350 जाती माणसाला चावतात, म्हणजे 6%.
हो.
अनेक ठिकाणी म्हणतात की स्वप्नामध्ये तुम्हाला ढेकून आला की तुम्हाला लवकर तुमचा आता मृत्यू होणार आहे.
हो. नमस्कार, मी Siddhi Pawar, new era publishing हाऊसच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. लेखक संवाद या विभागात आपण लेखकांच्या मुलाखती पाहत असतो. आज आपल्यासोबत आहे अर्थशास्त्रात ज्यांनी PhD केली आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचे देखील जे काम करतात असे डॉक्टर नितीन हांडे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण नितीन हांडे सरांची सायंटिस्ट खोपडी, इस्रो, आपले भोवताल ही पुस्तकं वाचली आहेत. त्या पुस्तकांना सर वाचकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हे पहा की मराठीमध्ये विज्ञान हे जे असतं ते एकतर शालेय अभ्यासक्रमामधलं जे असतं त्याच्या संदर्भात असतं. ललित या प्रकारामध्ये विज्ञान जास्त मांडलं गेलं नाही. त्यामुळे जेव्हा आपली ही पुस्तक सायंटिस्ट खोपडे असेल किंवा आपली भोवताली पुस्तक असेल ना, त्यावेळेस वैज्ञानिक माहिती आणि ते देखील एकदम रंजक पद्धतीने, त्यामुळे ती वाचकांना जास्त आवडली आणि त्यामुळे त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो असं मला वाटतं. म्हणजे विज्ञान आपण त्यात सोपं करून सांगितलेलं आहे.
हो.
आपण काही अशी गोष्ट नाही सांगितली की जी त्यांना इतके दिवस माहीत नव्हती, मात्र तिच्याकडे ह्या गोष्टींकडे पाहण्याचा आपण एक वेगळा दृष्टिकोन त्यांना दिला आहे आणि त्यांच्या डोक्यामध्ये एक उत्सुकता निर्माण होईल असं आपण त्यांना कधी खाद्य दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते आवडतात असं मला वाटतं.
हो, हो. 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 आणि विद्यार्थी वर्गाला तर खूपच पुस्तकं आवडतात.
नक्की नक्की नक्की.
ते अगदी सोप्या भाषेत लिहिली आहेत सर तुम्ही ती पुस्तकं. आणि जर आपण पाहिलं तर विज्ञान म्हणजे विषय नाव काढलं तरी विद्यार्थी वर्गात थोडंसं घाबरतात विद्यार्थी विज्ञानाचं नाव काढलं तर. पण तुम्ही जी पुस्तकं लिहिली ती अगदी सोप्या भाषेत आणि मजेशीर पद्धतीत लिहिलीत, जी की विद्यार्थ्यांना खूप आवडतात. तर तुम्हाला ही कल्पना कशी सुचली?
मुळात मी लेखक होण्याच्या आधी एक मूळचा कार्यकर्ता आहे आणि विज्ञानाचा प्रसार करण्यासाठी गेले 16-17 वर्ष मी वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये जाऊन व्याख्यानं देऊन त्यांच्याशी संवाद साधत असतो. आणि त्यावेळेस ही गोष्ट लक्षामध्ये येते की विज्ञान असं एखाद्या व्यक्तिगत कुणाला विचारलं की तुला विज्ञान आवडतं का, तर आवडतं म्हणतो, परंतु आपल्या आसपास आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण नक्की काय काय विज्ञानाच्या गोष्टी वापरतोय आणि प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान कसं आहे हे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र त्यांच्याकडे नाही असं मला लक्षात आलं. आणि मग तो का नाही हे जेव्हा याच्यावरती विचार केला तेव्हा लक्षात येतं की आपल्याला शाळेमध्ये जसं पुस्तकात शिकवलं जातं की यावर्षी आपण मंगळ ग्रह पाहू, आणि मंगळ कोणी दाखवत नाही. पुढच्या वर्षी वाक्य असतं, मागच्या वर्षी आपण मंगळ ग्रह पाहिला. पण मधल्या काळामध्ये ना शिक्षकांना वेळ असतो की संध्याकाळी येऊन त्यांनी मंगळ ग्रह दाखवला कुणाला, की विद्यार्थ्यांनी घरच्यांना माहिती नसतं की मुलांना हे दाखवलं पाहिजे म्हणून.
हं. हं.
त्यामुळे ही विज्ञान ही गोष्ट आहे ना, एक अशी पोथी मध्ये जसं असतं ना की पोथी वाचायची असती, ते डोक्यामध्ये काय नाही घेतली तर चालती, तसंच विज्ञानाचं झालं की काय अशी मला भीती वाटायची.
हं.
आणि म्हणून मला असं वाटलं की नाही, आपण ते अधिक मजेशीर वाटलं पाहिजे.
हं. हं, हं.
केवळ विज्ञानाचेच विद्यार्थी नाही तर आपल्या आसपास असलेले सगळे शिक्षक, सगळे घटक, म्हणजे आपले आईवडील असतील किंवा आपल्या आसपासचे सगळे लोक, ह्या सगळ्यांना विज्ञानाची गोडी लागली पाहिजे.
हं.
आपल्या आसपास काय विज्ञान आहे हे त्यांना समजलं पाहिजे. म्हणून आपण ही शैली अशी मजेशीर निवडलेली आहे.
हां, नक्कीच सर. खूप छान आणि सोपी भाषा लिहिली आहे तुम्ही त्यामध्ये. तर आपण पाहिलं की तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाचं देखील काम करता. तर काय आहे तुमचं हे काम? त्याबद्दल थोडं सांगा.
अंधश्रद्धेचा जेव्हा निर्मूलन करायचं म्हणतो तर लक्षात घ्या की अंधश्रद्धा म्हणजे काय, एखाद्या खोलीमध्ये अंधार आहे तर तो अंधार आपण असं काही बाहेर उपसून काढू शकतो का?
हं. नाही.
आपल्याला तिथे मेणबत्ती लावायला लागते.
हो.
त्याच पद्धतीने अंधश्रद्धा निर्मूलन तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्हाला तिथे वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवायला लागतो. व्यक्ती जर स्वतःच्या आयुष्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वापरेल, प्रत्येक गोष्टीमध्ये कारण असतं आणि ते शोधेल, तर तो लक्षात घ्या तो अंधश्रद्धेला बळी पडणार नाही.
हं, हं.
त्याला त्या गोष्टीमागचं कार्यकारण भाव कळेल की काय केलं की काय होतं, काय केलं की काय होत नाही. ह्या गोष्टी त्याला समजल्या ना तर तो बुवाबाजी किंवा कोणत्याही नवीन ज्या सुडो सायन्स ज्याला आपण म्हणतो असे कोणत्याही अंधश्रद्धेला तो बळी पडणार नाही.
हं. अंधश्रद्धा निर्मूलनामुळे सर लोकांचं आयुष्य खरं तर खूप चेंज होतं. तर त्यामधला काही प्रसंग सांगाल का? की
असे अनेक याच्यामध्ये गेल्या 18-1 वर्षामध्ये जेव्हा अनिसमध्ये काम मी कमी करतोय तर अशा अनेक लोकांशी संबंध येतो की त्यांचे डोक्यामध्ये काहीतरी एक अशी आडी बसलेली असती की किंवा काहीतरी एक हे असते ज्याला आपण म्हणतो ना की चुकून काहीतरी गाठ बसलेली आहे अंधश्रद्धेची आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य अडकून पडलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यांची संवाद साधला की त्यांना कळतं की ही जी गाठ आहे ही आपण विनाकारणच घेतलेली आहे.
हं.
आणि मग ती त्यांना समजून सांगितलं की बाबा बघ, तुझ्या कुंडलीमध्ये तुला वाटतं इथं मंगळ आहे, पण मंगळ वगैरे असं कडक मंगळ वगैरे काही नसतो. हे आपण त्यांना समजून सांगितलं की त्यांच्या आयुष्याच्या डिसिजन मेकिंगमध्ये खूप मोठा फरक पडतो. आणि असे अनेक लग्न संवाद साधल्यानंतर झालेली की ज्यांना आधी मंगळाची भीती वाटायची, मात्र नंतर त्यांना कळलं की त्यामध्ये काही सगळा फोलपणा होता.
हो, हो. हं. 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 पण कधी समाजातून या गोष्टीला विरोध झालाय की तुम्ही एखादी गोष्ट सांगितली आणि त्याला विरोध झाला, असं कधी झालंय का?
नाही, मुळात अनिसमध्ये काम करताना ना आपण मुळात काय करतो, अनेक लोकांचा गैरसमज आहे की अनिस म्हणजे देवधर्माच्या विरुद्ध बोलते, हा एकदम गैरसमज आहे. आपण कधीही कुणाशी संवाद साधताना देवधर्म या बाजूला बाजूला ठेवतो की तुला देवधर्म मानायचा ना मान, कारण तुला संविधानाने ते स्वातंत्र्य दिले. मात्र संविधानाने तुला ही पण अपेक्षा केलेली आहे की तू वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार केला पाहिजे, अंगीकार केला पाहिजे. त्यामुळे आम्ही सांगताना फक्त वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही हा विषय घ्या की तू आयुष्यामध्ये चिकित्सा करायला शिक, कोणी म्हणतंय म्हणून विश्वास ठेवू नको, तर त्या वस्तू तपासून बघायला शिक आणि ज्या गोष्टी चुकीच्या आहेत हे दिसतंय तर त्या सोडून दे, ज्या गोष्टी चांगल्या आहेत तू ठेव, त्यात मला काय किंवा कुणालाच हरकत असण्याची काही कारण नाही.
हो.
त्यामुळे ही भूमिका जेव्हा आपण घेतो ना तर समाजातून विरोध येत नाही. त्यामुळं आजपर्यंत मला कुणी असं येऊन भेटला नाही की तू हे चुकीचं काम करतोय आणि हे थांबव, असं मला आजपर्यंत कोणी भेटलं नाही.
हां, हां. हो, हो.
नाही, आताची पिढी AI युगाकडे जातीये, पण काही ठिकाणी आपल्याला अजूनही अंधश्रद्धा पाहायला मिळते.
हां,
तर ते दूर करण्यासाठी तुम्ही काही करताय का?
लक्षात घ्या की आपण आता विज्ञान युगामध्ये वापरतोय, पण आज विज्ञानाच्या संकल्पना वापरून देखील अनेक अंधश्रद्धा जन्माला येतात, ज्याला आपण सुडो सायन्स म्हणतो.
हं. हो. हो.
तिथं तुम्हाला असं वाटतं की विज्ञान वापरते की पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी हे विज्ञानातले टर्म्स वापरतोय, पण नक्की तुम्हाला ते सांगताय काय, तर तुम्हाला चिकित्सेपासून ते लांब ठेवते.
हं.
अशा अनेक मिडब्रेन ॲक्टिव्हेशन असेल किंवा इतर अनेक नवीन नवीन म्हणजे बोगस ज्याला आपण फ्रॉड म्हणतो ते येत राहतात आणि लोक त्याला बळी पडत राहतात. तर आपल्या लोकांना ते सांगायचं की तुम्ही ना कारण शोधायला शिका. मिड ब्रेन ॲक्टिव्हेशनचं आपण उदाहरण घेऊ की तिथं असं सांगितलं जातं की आमचा कोर्स केला की मुलाला अंधारामध्ये देखील वाचता येतं, मग ते डोळ्याला पट्टी लावून मुलाला वाचायला शिकवतात. आता तुम्ही मला सांगा की ह्याच्यामध्ये आपण ही तपासून बघू शकतो ना की डोळ्याला पट्टी लावण्याची देखील आवश्यकता नाही. तुम्ही त्याला अंधाऱ्या खोलीमध्ये त्या मुलाला पाठवा आणि त्याला अंधारामध्ये वाचता येतं का बाहेर द्या.
हं. हं. हां.
डोळ्याला पट्टी लावायची काय कारण आहे? ज्यावेळेस डोळ्याला पट्टी लावली जाते याचा अर्थ तो एक मिडियम वापरले आणि त्यामुळं हे प्रयोग जेव्हा आम्ही करतो तर आम्हाला लक्षात आले की डोळ्याला पट्टी लावताना ते नाकाच्या फटीतून खाली वाचून इथं पुस्तक धरलं जातं आणि इथनं ते वाचतात.
हं. हो, हो.
तर सोपा उपाय होता ना की खोलीतले सगळे दिवे बंद करा, एकदम अंधार होऊ द्या, मग ते मुलाला वाचता येते का?
हं. हां.
मग त्याला नाही वाचता येणार, म्हणजे याचा अर्थ की इथं काहीतरी फ्रॉड आहे.
हं.
तर हे आपल्याला शिकलं पाहिजे की आपल्याला या गोष्टी तपासून बघायला जमलं पाहिजे. त्यामुळे डोक्यामध्ये आपला का हा प्रश्न, हा मंत्र आयुष्यभर जिवंत राहायला पाहिजे.
हं. विज्ञानाचा सर आधार घेत पुस्तकांच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन होऊ शकतं का? तर त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय का?
नक्कीच. आजपर्यंत डॉक्टर दाभोळकरांची अनेक पुस्तकं आहेत.
हं.
मी स्वतः ह्या अनिसकडे वळताना अनिल अवचटांची काही मी पुस्तकं वाचली आणि त्यामुळे मला असं वाटलं की ह्या चळवळीमध्ये आपण गेलं पाहिजे आणि हे किती गरजेची आहे. तर नक्कीच अंधश्रद्धा निर्मूलन ही गोष्ट करण्यासाठी पुस्तकं किंवा साहित्य हे एक महत्त्वाचं टूल असतं. कारण आज मी व्याख्यान दिलं एखाद्या कॉलेजमध्ये तर एक इम्पॅक्ट राहतो, एक 5-6 दिवस इम्पॅक्ट राहील, पण त्याच्या पुढं जर माझं पुस्तक असेल तर तो कायम ते पुस्तक पाहिल आणि त्यातलं जर त्यांनी वाचलं तर आयुष्यभर तो ते डोक्यामध्ये फिट डोक्यामध्ये ठेवेल.
हं, हं.
त्यामुळे मला असं वाटतं की पुस्तक किंवा साहित्य निर्मिती ही कोणतीही अनिस असू दे किंवा इतर कोणती चळवळ असू दे, एक महत्त्वाचं टूल असतं.
सर, आपण जर पाहिलं तुमची नवीन पुस्तक आली होती सायंटिस्ट खोपडी, इस्रो, भोवताल, तर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर तुमचं की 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 कीटक पुस्तक आलं, तर ते कल्पना कशी काय सुचली?
मुळात की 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 कीटक ह्या जे पुस्तक लिहिण्याच्या डोक्यामध्ये किडा आला, आपण म्हणू किडाच आला, तर हा जेव्हा किडा आला ना तेव्हा माझ्या डोक्यामध्ये असं होतं की आपल्या आसपास असतं मुंगी, माशी, ह्याच्यामध्ये तुम्ही जर कीटक पाहिले, ज्या पुस्तकामध्ये या जे कीटकांची माहिती दिलेली आहे ते आपल्या सगळ्या आसपासचे कीटक आहेत.
हं.
मुंगी असेल, कोळी असेल, माशी असेल, झुरळ असेल, ढेकूण असेल, पण ह्यांच्याकडे आपण कधी असं उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे का? म्हणजे आपण संध्याकाळी समजा तहान लागली, आपण किचनमधला लाईट लावला की आपल्याला झुरळं पळताना दिसतात, पण आपल्याला कधी असं ऑब्झर्वेशन तर की आपण झोपेसतो म्हणजे ही असतात कुठं, ह्यांचं काय अंडरवर्ल्ड काय जग आहे का?
हं. हं.
तर मग आपला उद्देश जो आहे ना वैज्ञानिक दृष्टिकोनाचा की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला विज्ञान शोधायला शिकायचं आहे. तर मग हे कीटकांमध्ये पण होऊ शकतं असं मला वाटलं की मुंगीचं चालणं कसं आहे, मुंगी थांबते, चालता चालता मध्येच थांबते, का थांबते?
हं.
म्हणजे आपण पाहिलं की थांबते, काय काही सेकंद थांबते, पुन्हा पुढे जाते.
हां. हो, हो.
आपण पाहिलं सगळं, पण आपल्या डोक्यात प्रश्न आला नाही.
हो.
आणि आपला उद्देश हा पुस्तक लिहिण्याचा हे असेल, सायंटिस्ट खोपडा असेल, आपल्या भोवताल असेल, ह्या सगळी पुस्तकं लिहिण्याचा आपला उद्देशच मुळात आहे की तुमच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं पाहिजे.
हं.
त्यातली काही कुतूहलाचे काही तुमचे जे असतील त्याची उत्तरं तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतील, पण त्याच्या पुढं जाऊन तुम्हाला अजून प्रश्न पडले पाहिजेत आणि त्याचा शोध तुम्ही घेतला पाहिजे.
हो.
म्हणजे एक काही अंतिम वाक्य नाही याच्यातलं, तुम्ही अजून त्याच्यामध्ये तुमचा मेंदू कायम ॲक्टिवेट व्हायला पाहिजे की मला हे शोधायचं आहे, मला हे शोधायचं आहे. तर माणसाचा जो इतिहास आहे तो प्रश्न पडण्याचा आणि त्याची उत्तरं शोधण्याचा इतिहास आहे आणि तोच आपल्याला पुढे त्याची ही परंपरा पुढे चालू राहायला पाहिजे. कारण आता काय झालं आहे, AI असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तुम्हाला आयती उत्तरं मिळतात, पण त्यामुळे मग तुम्हाला प्रश्न पडले थांबले पाहिजे का?
हं. नाही.
तर ही खूप मोठी धोक्याची गोष्ट होईल असं मला वाटतं. म्हणून तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे, तुम्हाला कुतूहल निर्माण झालं पाहिजे, यासाठीच आपलं की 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 कीटक हे आपण कीटकांचं माध्यम घेतलेलं आहे आणि तुमच्या डोक्यात आम्ही किडा सोडलेला आहे.
हां. नक्कीच सर, खूप छान पुस्तक आहे. तर तुम्ही जर सर इंडेक्स लिहिली आहे त्याच्यामध्ये, जी अनुक्रमणिका लिहिली आहे, ती खूप आकर्षक पद्धतीने लिहिली आहे. कीटकांना वेगवेगळी विशेषणे वापरली आहेत. जसं की मधमाशीला तुम्ही वापरलं आहे to be or not to be. तर हे कसं काय सुचलं तुम्हाला?
मुळात शब्दाशी खेळायला मला पहिल्यापासून आवडतं, म्हणजे लेखन चालू करण्याच्या आधीपासूनच. त्यामुळेच म्हणजे मधमाशीचा to be or not to be हा आपला तुम्हाला माहिती आहे की हॅमलेटचा खूप मोठा फेमस डायलॉग आहे शेक्सपियरने लिहिलेला.
हं. हो, हो.
तर मग बी तो बी आणि हा बी त्यात इथं मॅच केलेला आहे. किंवा आता डासांच्यामध्ये तर जो डासांचा जो आदिमानव असेल, त्यांचा जो पूर्वज असेल, मग त्याला आपण आदिडास म्हणायचं का असं मला वाटलं.
हं. हं.
किंवा आपण म्हणतो की डासाचा स्पर्श झाला, मिडासाचा एक मिडास नावाचा राजा होता, तो ज्याला स्पर्श करेल ती गोष्ट सोन्याची व्हायची.
हं, हं.
मग हा डासाचा मिडास स्पर्श असेल का, जिथे तो स्पर्श करेल तिथं आपण खाजवत बसतो.
हो, हो.
असे म्हणजे त्या शब्दांशी खेळायला मला आवडतं. त्यामुळे मला वाटलं की मग मला स्वतःला लिहिताना मजा येते आणि मग साहजिकच त्यामुळे वाचताना वाचकांनाही मजा येत असेल.
यात सर तुम्ही वेगवेगळी चित्र टाकली आहेत, गमतीशीर चित्र आहेत त्यामध्ये, जे की खूप मोठा संदेश देऊन जातात. तर त्याबद्दल काय सांगाल?
व्हिज्युलायझेशन आहे ना, ही एक मोठी कला असते.
हं.
म्हणजे ना फक्त आपण पुस्तक टेक्स्टपेक्षा म्हणजे म्हणतो ना आपण की चळवळीमध्ये वाक्य आहे की बाबासाहेब म्हणायचे की माझ्या 100 भाषणापेक्षा वामनदादा कर्डकाचं एक गाणं ते जास्त प्रभावी ठरतं.
हां.
त्याच पद्धतीने तुमच्या लेखामध्ये देखील आहे ना, तुमच्या त्या लेखाला समर्पक असं एखादं चित्र असेल ना, तर त्या 4 पॅराग्राफचं काम तुमचं फक्त एक चित्र, छोटंसं चित्र ते करत असतं आणि त्यामुळे वाचकांना मजा पण येते. आणि विशेषतः छोटी मुलं जी असतात जेव्हा ती पुस्तक चाळतात तेव्हा त्यांना वाटतं की हे आपल्यासाठी काहीतरी आहे, लक्षात येतं त्यांच्यामध्ये आणि त्यांना वाटतं हे आपलं पुस्तक आहे.
हो आणि त्यांच्या पटकन लक्षात पण राहतं ते. हं. हं. काही कीटक आहेत सर, जसं की झुरळ, माशी, यांचा आपल्या निसर्ग जीवनात काहीच उपयोग नसतो. तर त्यांचा काही उपयोग आहे का की नाही याचा?
जीवनात कोणचीही गोष्ट विनाकारण नाही आहे, ही सगळी इकोसिस्टीम असते.
हं.
म्हणजे आज जवळ जर सगळी जगाबली नष्ट केली तर लक्षात घ्या, आज 70% जे डिकेचं काम असतं, म्हणजे डिके ज्याला आपण म्हणतो की एखादा प्राणी मेला जंगलामध्ये की त्याचं सगळं माती झाली पाहिजे ना, तर कुजला पाहिजे, तो सडला पाहिजे, त्याचे बाकी सगळे पार्ट खाल्ले गेले पाहिजेत.
हां, हां. हं, हं.
हे सगळं काम झुरळ करत असतं.
जगामधला कोणताच प्राणी आहे ना, हे इकोसिस्टीमचा भाग असतो, तो कोणत्याही विनाकारण नसतो.
हां.
म्हणजे आईन्स्टाईन म्हणला होता की मधमाशा जगातल्या नाहीशा झाल्या तर 4 वर्षामध्ये माणूस जात सगळी नष्ट होऊन जाईल.
हं.
कारण जे पोलनायझेशन असेल, आता आपल्याला डास फक्त चावणारा डास माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का 2100 डासांच्या जाती आहेत, त्यातल्या केवळ 350 जाती माणसाला चावतात, म्हणजे 6%.
हो. हां, हां.
बाकीच्या ज्या जाती आहेत त्या माणसाचं रक्त पित नाहीत, त्यांचा ब्लड डोनेट देणारा त्यांचा प्राणी वेगळा असतो.
हं. हां, हां.
आणि पोलनायझेशन होण्यामध्ये ह्या डासांची खूप महत्त्वाची भूमिका असते.
अच्छा.
त्यामुळं ह्या इकोसिस्टीम आहे, त्यामुळे आपण असं कधीच म्हणू शकत नाही की हा कीटक, हा प्राणी हा विनाकारण आहे.
हां, हां. तर सर, आपण पाहिलं की काही जे कीटक आहेत ते उपयोगी असतात. जसं की आपण रेशीमचा किडा म्हणू शकतो आणि त्यासोबत मधमाशी ज्याच्यापासून आपण मध मिळवतो. तर त्या किड्यांच्या संवर्धनाची आज गरज आहे का?
बिलकुल, आणि त्याच्यामध्ये प्रयत्न देखील चालू आहेत. आज जर आपण पाहिलं तर रेशीमसाठी महामंडळ आहे आणि ते त्यासाठी प्रमोट करत असते. याशिवाय बाकी सगळे जे मित्रकिडे आहेत ना, ह्याच्याबद्दल आता शेतकरी जागरूक व्हायला लागलेत. म्हणजे शेतकरी आधी जेव्हा फवारणी करायचे ना, त्यावेळेस तणासोबत अनेक मित्र कीटकांचा देखील नाश व्हायचा. मात्र आता त्यांच्यामध्ये थोडा अवेअरनेस आलेलं आहे की हे कीटक हे जर नष्ट झाले तर आपल्या शेतीचं पीक आपलं कमी होऊ शकतं. त्याच्या आता अवेअरनेस वाढत चाललेला आहे, त्यामुळे भविष्यामध्ये नक्कीच मित्र कीटकांची चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाईल.
कीटकांबद्दल सर अंधश्रद्धा पण खूप आहेत ते. जसं की आपण पाहिलं की कोळीला मारलं तर असं म्हणतात कुटुंबावर संकट येतं किंवा पाल अंगावर पडली तर ते अशुभ मानलं जातं. तर खरंच असं असतं का?
जगातली कोणतीही गोष्ट आहे ना, हे अंधश्रद्धेच्या तुम्ही म्हणता शकून अपशकून, हे सगळे आपण ह्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. ह्या त्या काळातल्या लोकांना काहीतरी भीती वाटली असेल आणि म्हणून त्यांनी ह्या कथा रचलेल्या आहेत.
हां, हां.
त्यामध्ये शास्त्र असं काहीच नाही आहे.
हां.
आपण एवढं मात्र नक्की आहे की आपण ह्या म्हणजे कीटक आहेत त्यांचे आपण जे उपद्रव होत आहेत त्यांच्यापासून आपण वाचलं पाहिजे आणि जे उपद्रव नाहीत त्यांची आपण काळजी घेतली पाहिजे.
हो.
विनाकारण त्यांना मारलं नाही पाहिजे, एवढं आपण सांगू शकतो.
हं.
बाकी त्यामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा बाळगायची अजिबात आवश्यकता नाही. अनेक ठिकाणी म्हणतात की स्वप्नामध्ये तुम्हाला ढेकून आला की तुम्हाला लवकर तुमचा आता मृत्यू होणार आहे.
हं. हो, हो.
तर त्या काळातील लोकांना वाटलं आणि त्यांनी ती कल्पना केली, मात्र त्यामध्ये काही सायन्स नाही आहे.
हं, हं. तर कीटकांना काही कीटकांचं काही प्रदेशात सेवन पण केलं जातं. तर ते कितपत योग्य आहे का किंवा त्याचं काही?
तो त्या संस्कृतीचा भाग असतो. म्हणजे आजही तुम्ही बस्तरमध्ये गेला, आदिवासी भागात गेला तर तिथे मुंग्यांची चटणी खाल्ली जाते.
हां, हां.
तर तो त्यांच्या जगण्याचा भाग आहे, तो जीवनाचा भाग आहे, त्यांच्या प्रोटीन्स मिळवण्याचा भाग आहे. म्हणजे चीनमध्ये तर तुम्हाला झुरळ देखील खाल्ली जातात किंवा जे पुपा असतात, रेशीम किड्याची जे आळी अवस्था असते ते देखील अनेक ठिकाणी खाल्ले जातात.
हो, हो.
तर तो त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे आणि त्यामध्ये कदाचित त्यांच्या नाईलाजाचा देखील भाग आहे तो.
हं, हं.
त्यामुळे त्याला आपण it's okay म्हणून म्हटलं पाहिजे.
हां, हां. तर तुम्ही हे कीटक जे पुस्तकचं कव्हर पेज आहे ते खूप छान एक वेगवेगळे कीटक दाखवले आहेत यामध्ये. तर तुम्ही या कव्हर पेजबद्दल काय सांगाल?
कव्हर पेज बनवताना खरं सांगायचं तर हे कव्हर पेज आज जे तुम्हाला जे छान दिसतंय ना, यामध्ये माझं योगदान खूप शून्य आहे.
हं.
कारण कोणत्याही चित्रकाराने मला एक पहिलं कव्हर पेज पाठवलं की मला ओके असतं. म्हणजे मी नंतर त्यांनी 5-6 सॅम्पल पाठवले, प्रत्येक सॅम्पलला मी ओके केलं. मात्र आपल्या न्यू इरा प्रकाशनाच्या अमृता तांदळे मॅडम त्यांनी जातीने याच्यामध्ये लक्ष घातले आणि त्यांना जसं पाहिजे तसं त्यांनी ते करून घेतले. आणि त्यामुळे आज जेव्हा हे पुस्तक जेव्हा घेऊन जातो मी कुठे, तर ते हे कव्हर पेजवरतीच लोकं खूप आकर्षित होतात, म्हणजे की हे खूप छान कव्हर पेज झाले आणि त्याचं श्रेय नक्कीच अमृता मॅडमला आहे.
नक्कीच सर, वाचकांना यातून खूप चांगलं वाचायला मिळेल काहीतरी. काय वाचायला मिळेल नक्की तुम्हाला अजून वाचक?
ह्याच्यामध्ये आपल्या आसपासच्या कीटकांचं एक अनोखं विश्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे, या ज्याचं तुम्ही कधी इमॅजिन केलं नाही. म्हणजे तुम्हाला डास चावतो का डासही चावते तुम्हाला कधीच माहिती नसणार आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्हाला डास कधीच चावत नाही. जेव्हा जेव्हा चावते तेव्हा तुम्हाला डासाची ती मादीच चावलेली असते आणि ती बिचारी सिंगल मदर असते. कारण त्या जेव्हा डासाचं आणि तिचं मेल आणि फिमेलचं मिलन झालेलं असतं त्यानंतर काही दिवसात तो डास मेलेला असतो आणि जेव्हा तिची बाळं जन्माला येणारे असतात, अंडी तिला घालायची असतात, त्यावेळेस तिला प्रोटीनची आवश्यकता असते आणि त्यामुळे ती फक्त प्रोटीनची आवश्यकता असते म्हणून तुमच्याकडे आलेली असते आणि तुमचा थोडासा चावा घेते. आणि तिने तुम्हाला का निवडलं ना याच्यामागे पण तुमचंच काय योगदान असतं. कारण तुमच्या शेजारी चार लोकं असतील आणि तुमच्या अंगाचा घामाचा वास येत असेल, तुमचं तापमान थोडं जास्त असेल तर डास तुमच्याकडे आकर्षित होतात. त्यामुळे आपण विचार केला पाहिजे, मलाच का चावतात आणि चावताय तर चावू दे बाबा, नाही डास चावल्यानंतर तुम्हाला आजार देखील होऊ शकतात. त्यामुळे डासांवरती तुम्हाला जर उपाय मिळवायचा असेल, सुखाने झोपायचं असेल तर मच्छरदाणी लावून झोपणे हाच मला वाटतं बेस्ट उपाय आहे.
नक्कीच सर, वाचकांना नक्कीच नवीन माहिती मिळाली असेल यामधून. आणि आपली जी इतर पुस्तकं आहेत ते सायंटिस्ट खोपडी, इस्रो, आपले भोवताल, तर त्याचा नक्कीच चांगला प्रतिसाद मिळाला आहे आपल्याला. कीटकाला पण चांगला प्रतिसाद मिळतोय आणि इथून पुढे पण अजून आपले एक कीटकांच्या प्रती अजून जातील अशी मी अपेक्षा करते.
नक्कीच चांगला मिळेल.
आणि यानंतर कोणत्या विषयाबद्दल लिहायला आवडेल तुम्हाला?
यानंतर पुढचा जो विषय असेल म्हणजे आतापर्यंतची आपली ही सायंटिस्ट खोपडे असेल, आपले भोवताल असेल किंवा कीटक असेल, ही थोडी मजेशीर शैलीमध्ये लिहिलेली विज्ञानाची पुस्तकं आहेत. पुढचं पुस्तक थोडंसं गंभीर असेल, ज्यामध्ये भारतामध्ये जन्माला आलेलं आणि अख्ख्या जगामध्ये गेलेलं विज्ञान किंवा इतर सगळे ज्याला आपण म्हणतो की ज्ञानशाखा यांचा विस्तार कसा झाला याचा आपण आढावा घेणार आहोत आणि तेही पुस्तक लवकरच आलेलं असेल.
ते पण गमतीशीर भाषेत असणार की एकदम सायन्स?
नाही, त्याची शैली थोडीशी आपल्याला गंभीर ठेवायला लागेल, कारण तो थोडा आढावा घेण्याचं स्वरूप आहे त्यामध्ये.
अच्छा
त्यामध्ये मला थोडंसं मुक्त हस्त थोडा कमी भेटलेला असणार आहे त्यामध्ये.
अच्छा, नक्कीच सर, आम्ही वाट बघतोय आणि वाचकही आपले वाट बघतायत आपल्या नवीन पुस्तकाची. तुम्ही सर वेळात वेळ काढून आम्हाला आणि वाचकांना ही नवीन माहिती दिली, इथे आलात त्याबद्दल आपले खरंच मनापासून आभार. सरांचं हे की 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 कीटक हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल, न्यू इरा पब्लिशिंग हाऊसच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवर हे पुस्तक उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शनमध्ये देखील नंबर दिला आहे, तुम्ही त्यावरतून सुद्धा ऑर्डर करू शकता. आमच्या न्यू इरा पब्लिशिंग हाऊसच्या यूट्यूब चॅनलच्या मुलाखती तुम्ही पहा आणि त्यावर नक्की प्रतिक्रिया द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.